नमस्कार S T C family. नवीन व्हिडिओ आला आहे म्हणजे लाईक तो बनता है. चला आधी लाईक करून घ्या. आपल्या या स्टोरीला सहा लाख व्ह्यूज आणि चाळीस हजारांपेक्षा जास्ती लाईक्स मिळाले आहेत. याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांपासून रोज व्हिडिओ टाकता येत नाही, याबद्दल सॉरी. पण खात्री बाळगा, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारखेच आणखी भरपूर स्टोरीज तुम्हाला या चॅनलवर ऐकायला मिळतील. तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. कमेंटद्वारे नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे पंचवीसावा भाग. प्री वेडिंग फोटोशूटसाठी गोव्याला प्रस्थान. दोघांनी ड्रेस ट्रायल करायला सुरुवात केली. आजोबा, भूमिका, अंकिता, डिझायनरची टीम, इव्हेंट प्लॅनर लिव्हिंग रूममध्ये बसले होते. डिझायनरने आणलेले ड्रेस मीत आणि मायाच्या बेडरूममध्ये ठेवण्यात आले. प्रत्येक थीमनुसार दोघांनी ड्रेस ट्राय करून लिव्हिंग रूममध्ये यायचं होतं. मीत आणि माया त्यांच्या बेडरूममध्ये होते, जिथे डिझायनर आणि त्यांच्या टीमने आणलेल्या ड्रेसची सगळी मांडणी केली होती. प्रत्येक ड्रेस पाहताना माया खूप उत्साही वाटत होती. माया, तू हा लेहंगा आधी ट्राय कर, मीतने तिच्याकडे पाहत सुचवलं. माया हलकसं हसली, पण तिला थोडीशी लाजही वाटली. ती ड्रेस घेऊन बदलण्यासाठी वॉशरूममध्ये गेली. मीत देखील त्या लेहंगाच्या थीमनुसार त्याचा ड्रेस घालणार होता. थोड्या वेळाने माया बाहेर आली. तिने अंगावर तो सुंदर लेहंगा परिधान केला होता, जो पूर्णतः तिच्या सौंदर्याला पूरक होता आणि तिच्या गोऱ्या रंगावर अधिकच खुलून दिसत होता. तिच्या केसांवर मोकळा पल्लू होता आणि तिने हलकेसे दागिने घातले होते. मीत बेडवर मायाची वाट पाहत बसला होता. त्या लेहंग्यामध्ये माया इतकी सुंदर दिसत होती की मीत क्षणभर स्तब्ध झाला. माया मीत जवळ आली.
असा का पाहत आहेस? ठीक दिसत आहे ना मी? माया त्याच्याकडे पाहून म्हणाली. तू फक्त ठीक दिसत नाहीस माया, तू अतिशय अप्रतिम दिसत आहेस. तू या ड्रेसमध्ये एखाद्या परीसारखी वाटत आहेस. मीत बेडवरून उठत तिच्या जवळ जात तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याच्या या शब्दांनी माया थोडीशी लाजली. असं बोलणं थांबव मीत, तू मला आणखी लाजवत आहेस, माया म्हणाली. मायाच्या या वाक्यावर मी तिच्याकडे तसं पाहणं थांबवेल असं तिला वाटलं होतं, पण मी थांबला नाही. माया, तुझ्या सौंदर्याची तारीफ करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीयेत आणि माझं तुझ्यावरचं प्रेम मी कधीच शब्दांमध्ये व्यक्त करू शकणार नाही. मी तिच्या आणखी जवळ गेला आणि तिच्या कमरेवर हलकं हात ठेवत म्हणाला. मायाचे डोळे हलकेच पाणावले. ती सुंदर आहे याची तिला कल्पना होती आणि त्याबद्दल तिने कधीही गर्व केला नव्हता, ना कधी कोणी तिची इतकी तारीफ केली होती. पण मीतने तिला ज्या प्रकारे कॉम्प्लिमेंट दिली होती ते ऐकून तिला खूप छान वाटलं. इतकं स्पेशल तिला आयुष्यात कधीही वाटलं नव्हतं. तुझं प्रेम माझ्यासाठी सर्व काही आहे मीत, माया म्हणाली. इतक्यात बेडरूमच्या दरवाज्यावर हलकेच नॉक झाल्याचा आवाज त्यांना आला. मीत आणि माया आज होतील ना सगळे ड्रेस ट्राय करून, की डिझायनरला उद्या यायला सांगू? अर्धा तासापेक्षा जास्ती वेळ झाला आहे तुम्हाला ड्रेस ट्राय करायला जाऊन. बेडरूमच्या बाहेरून अंकिता हसत म्हणाली. अंकिताच्या आवाजाने दोघेही भानावर आले. अर्धा तासापेक्षा जास्ती वेळ झाला आपल्याला बेडरूममध्ये येऊन, माया आश्चर्याने मीतला म्हणाली. दोघे एकमेकांमध्ये इतके हरवून गेले होते की वेळ कसा गेला त्यांना कळलं देखील नाही. हो हो, आलोच एक पाच मिनिटामध्ये, मायाने अंकिताला ओरडून सांगितलं. मीतने त्याचा ड्रेस ट्राय करायला घेतला. मीत त्याचा ड्रेस घालून बाहेर आला.
मीत, तू खूपच हँडसम दिसतोयस, माया म्हणाली. Thank you thank you. चल लवकर खाली जाऊयात, नाहीतर सगळेजण आपली खेचतील, मीत लगबगीने म्हणाला. दोघे लिव्हिंग रूममध्ये आले. किती वेळ लावला तुम्ही दोघांनी? लग्नाआधीच तुमचं इतकं प्रेम आहे तर नंतर काय होईल? त्यांना पाहून भूमिकाने हसून विचारलं. त्या प्रश्नावर दोघेही एकमेकांकडे पाहून हसले. त्यांच्या नात्याचं हे गोडपण सगळ्यांच्या नजरेत दिसत होतं. एका पाठोपाठ एक सगळे ड्रेस ट्राय करून झाले. ट्रायल्स नंतर अंकिताने मेकअपसाठी विविध रंगांच्या शेडची चाचणी घेतली. मायासाठी हलका नैसर्गिक लुक ठेवण्यात आला, तर मीतसाठी क्लासिक स्टाईल. संध्याकाळपर्यंत प्री वेडिंगच्या सगळ्या तयारीचा पहिला टप्पा यशस्वी झाला. लीशा आणि सुजयही संध्याकाळी राजाध्यक्षांच्या बंगल्यावर आले. सगळं काही झाल्यानंतर सगळेजण लिव्हिंग रूममध्ये एकत्र बसून चर्चा करत होते. सगळं छान झालंय, आता फक्त गोव्याला पोहोचायचं आहे, लीशा म्हणाली. हो, आता पुढचा टप्पा फक्त आनंदाने आणि आठवणींनी भरलेला असेल, मायाने हसत उत्तर दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मीत आणि माया त्यांच्या गोव्याच्या प्री वेडिंग फोटोशूटसाठी निघाले. त्यांचं हे तीन दिवसाचं ट्रिप प्लॅनिंग होतं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठरल्या होत्या. मीतच्या सेक्रेटरीने त्यांच्यासाठी खासगी विमानाची व्यवस्था केली होती, तर इव्हेंट प्लॅनर टीम, अंकिता आणि इतर टीम सदस्य दुसऱ्या फ्लाईटने जाणार होते. मीत आणि माया विमानतळावर पोहोचले. त्यावेळेस सूर्य हळूहळू पूर्वेकडे डोंगरांच्या मागून डोकावत होता. गडद निळसर आकाशात सोनेरी रंग मिसळत होता. जणू निसर्गाने खास त्यांच्या गोवा आगमनाची तयारी केली होती. मायाच्या चेहऱ्यावर त्या रंगांचा हळुवार प्रकाश पडला होता आणि ती खूप सुंदर दिसत होती. मी तिच्याकडे पाहत राहिला.
माया विमानतळावर पोहोचल्यावर जरा नर्व्हस होती, पण त्याच वेळी तिला खूप आनंदीही वाटत होतं. मीत तिचा हात हातात घेऊन चालत होता आणि ती त्याच्याकडे कौतुकाने पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आत्मविश्वासाचे आणि काळजीवाहू भाव होते. विमानात बसल्यावर माया खिडकीजवळ बसली आणि तिच्या मनात अचानक सिंगापूरचा पहिला विमान प्रवास आठवला. माया आणि मीतचा तो सोबत पहिला विमान प्रवास होता आणि मायाचा आयुष्यातला पहिला विमान प्रवास. त्यावेळेस त्यांचं नातं खूप वेगळं होतं. माया एक साधी, प्रामाणिक आणि मेहनती मुलगी होती, तर मीत त्याच्या बिझनेसच्या दुनियेत व्यग्र असलेला यशस्वी उद्योजक. त्यावेळेस माया फारसं बोलायची नाही आणि मीतही तिच्या मनातील भावना समजून घेण्याचा जास्त प्रयत्न करत नसे. सिंगापूर ट्रिपपर्यंत दोघेही त्यांच्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट अतिशय चोखपणे पाळत होते. पण त्यांच्या नात्याची खरी सुरुवात सिंगापूर ट्रिपमध्ये झाली होती. दोघांनी सिंगापूर ट्रिपमध्ये एकमेकांसोबत वेळ घालवत एकमेकांना समजून घ्यायला सुरुवात केली होती. मायाला आठवत होतं की त्यावेळेस ती खूप उत्सुक आणि नर्वस होती. तिच्या जीवनातला तो पहिलाच प्रवास होता जो परदेशी जाण्यासाठी होता. सिंगापूरमध्ये त्यांचं नातं नव्याने सुरू झालं होतं आणि आज गोव्याच्या या प्रवासात ते नातं अधिक मजबूत झालं होतं. वर्तमानात परत येत मायाने खिडकीतून बाहेर पाहिलं. विमान हळूहळू धावपट्टीवरून पुढे जाऊ लागलं. खिडकीतून बाहेर पाहताना माया पाहत होती की लांबवर पसरलेला शहराचं दृश्य आता अधिक छोटं होत चाललं आहे. विमान हवेत उंच गेलं तसतसे जमिनीवरचे रस्ते, गाड्या आणि घरं खेळण्यांसारखी दिसू लागली. ढगांमधून जणू काही स्वप्नांच्या प्रदेशात जाण्याचा अनुभव मिळत होता.
मीतसोबत असलेलं कॉन्ट्रॅक्टचं साधं नातं आज इतकं खास कसं झालं? खरंच मीत माझ्यासाठी केवढ्या गोष्टी करतोय आणि मला आयुष्याचं इतकं सुंदर रूप दाखवत आहे. ती मनाशीच विचार करत होती. मीत तिच्या बाजूला बसला होता. काय विचार करत आहेस माया? मीतने हलकसं तिच्या हाताला स्पर्श करत विचारलं. काही नाही मीत, आपल्या पहिल्या विमान प्रवासाची आठवण झाली. माया हलकसं हसली आणि म्हणाली. सिंगापूरच्या विमान प्रवासाची? मीतने विचारलं. हो ना, त्यावेळेसचं आपलं नातं आणि आत्ताचं आपलं नातं किती वेगळं आहे नाही का? त्यावेळेस मी फक्त एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून एका वर्षासाठी आलेली तुझी बायको होते आणि आता. मीतने तिच्या ओठांवर हात ठेवत तिला बोलताना थांबवलं. माया लाजून खाली पाहायला लागली. आणि आता तू माझं सर्वस्व आहेस, माझं आयुष्य, माझं प्रेम, माझं सगळं. मीतने तिच्या डोळ्यांकडे पाहत उत्तर दिलं. त्याच्या या शब्दांनी माया हलकसं लाजली. तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्मित आलं. विमानाने उंच आकाशात प्रवेश केला तेव्हा ढग जवळून दिसू लागले. बाहेर पांढऱ्या ढगांचे ढगाळ रस्ते तयार झाले होते. काही ढग सूर्याच्या प्रकाशाने सोनेरी झाले होते, तर काही अजूनही गडद सावलीसारखे भासत होते. खिडकीतून दिसणारा तो नजारा मायाला मंत्रमुग्ध करत होता. प्रवास सुरू झाल्यावर माया थोडी आरामात बसली आणि बाहेरच्या दृश्यांमध्ये हरवली. विमानाच्या खिडकीतून दिसणारे दृश्य तिला जणू एका वेगळ्या जगात नेऊन बसवत होतं. वरून निसर्गाचं एक वेगळंच रूप पाहायला मिळत होतं. ढगांचे थर जणू काही बर्फाच्या डोंगरांसारखे वाटत होते, तर सूर्याच्या झळाळीने त्यांच्यावर सोनेरी किनार दिसत होती.
मीत, बघ ना, किती सुंदर दिसतंय सगळं, माया खूप उत्साहाने म्हणाली. हो, आणि तुला इतकं आनंदी बघून मी खूप खुश आहे, मीत म्हणाला. त्याच्या आवाजात प्रेमाचा ओलावा होता. मीत एकटक तिच्याकडे पाहत होता. तिच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याला जाणवलं की हा प्रवास फक्त फोटोशूटसाठी नाही, तर त्यांचं नातं अधिक गहिरे करण्यासाठी एक कारण बनलं आहे. तुला ढगांमध्ये बुडाल्यासारखं वाटत नाही का? माया उत्साहाने म्हणाली. हो, पण मी खरं तर एका वेगळ्याच ढगात आहे, मीतने तिच्याकडे पाहत उत्तर दिलं. कोणत्या? मायाने थोडं गोंधळून विचारलं. तुझ्या प्रेमाच्या ढगात, मीत हलकसं हसत म्हणाला. मीत, तू कधीपासून पिक्चरमधल्या हिरोसारखं बोलायला लागलास? माया लाजली आणि हलक्याशा स्वरात म्हणाली. एअर होस्टेसनी त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट आणला. ब्रेकफास्ट झाल्यानंतर दोघांनीही चहाचा आस्वाद घेत एकमेकांशी हलकी फुलकी चर्चा केली. मीतने मायाला गोव्याबद्दल काही खास गोष्टी सांगितल्या, जसं की समुद्रकिनारे, निसर्ग आणि तिथली खाद्यसंस्कृती. माया प्रत्येक गोष्ट अगदी मन लावून ऐकत होती. आता विमान जमिनीपासून बरंच उंच होतं आणि खिडकीतून खाली पाहिलं तर सगळं इतकं छोटं दिसत होतं की जणू पृथ्वी एका मोठ्या नकाशासारखी वाटत होती. माया मनातल्या मनात विचार करत होती की आयुष्यात असे क्षण खूप कमी वेळा मिळतात, जेव्हा आपण निसर्गाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू शकतो. थोड्या वेळाने विमान गोव्याच्या हद्दीत आलं. आता खिडकीतून समुद्र दिसायला लागला होता. निळसर पाण्याचं विशाल पसरलेलं क्षेत्र, त्यावर प्रतिबिंबित होणारा सूर्यप्रकाश आणि दूरवर दिसणारी लहान लहान बेटं, सगळंच एखाद्या सुंदर चित्रासारखं वाटत होतं.
बघ माया, गोवा आपलं स्वागत करत आहे, मीतने खिडकी बाहेर पाहत म्हटलं. खरंच किती सुंदर आहे हे सगळं, माया खूपच आनंदाने म्हणाली. ती आता थोडी पुढे झुकून बाहेरचं दृश्य अधिक चांगलं पाहण्याचा प्रयत्न करत होती. विमान लँडिंगसाठी खाली जात असताना खिडकीतून दिसणाऱ्या दृश्यांमध्ये अजून अधिक तपशील दिसायला लागला. पांढऱ्या वाळूने सजलेला आणि नारळाच्या झाडांनी भरलेला किनारा, त्याच्या पुढे असलेला विशाल समुद्र, नारळाच्या झाडांनी झाकलेले लांबच लांब रस्ते, समुद्राच्या लाटांवर चमकणारा सूर्यप्रकाश आणि लांबवर पसरलेला निळसर आकाश, सगळं एकाच वेळी मोहक आणि शांत वाटत होतं. मीतने मायाकडे पाहिलं. ती खिडकीतून बाहेर पाहण्यात गुंग होती. तिच्या चेहऱ्यावर कौतुक आणि उत्सुकतेचं मिश्रण होतं. तुझं पहिलं गोवा दर्शन कसं वाटतंय? मीतने हलक्याशा स्वरात विचारलं. जादुई, माया उत्तरली. तिचे डोळे अजूनही बाहेरच्या दृश्यांवर खिळलेले होते. ही तर फक्त सुरुवात आहे. पुढे तर तुला अजून खूप काही पाहायला मिळेल, मीत हसत म्हणाला. विमान शांतपणे जमिनीवर उतरलं आणि गोव्याच्या हलक्या वाऱ्याने त्यांना अगदी आरामदायी वाटलं. विमानतळावर उतरताच मायाला गोव्याच्या हवेत एक विशिष्ट प्रकारचा गारवा जाणवला. इथली हवा किती फ्रेश आहे, माया हळूच एक मोठा श्वास घेत म्हणाली. हो, आणि हा फ्रेशनेस तुला पुढच्या तीन दिवसात गोव्याच्या सौंदर्याने वेड लावणार आहे, मीतने तिच्याकडे पाहत उत्तर दिलं. गोव्यातील विमानतळाबाहेर आल्यानंतर त्यांना एका अलिशान कारने रिसॉर्टकडे नेण्यात आलं. कारमध्ये बसताच माया खिडकीजवळ बसली, जिथून बाहेरचं निसर्ग सौंदर्य तिच्या नजरेत भरून घेत होती. मीत तिच्या शेजारी बसला होता, तिच्या प्रत्येक प्रतिक्रियेकडे लक्ष देत.
कारने मुख्य रस्त्याला लागताच निसर्गाचं देखणं दर्शन सुरू झालं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी रांग लावून उभ्या असलेली नारळाची झाडं जणू त्यांचं भव्य स्वागत करत होते. रस्त्यावरून जाताना हवेच्या गार लहरी अंगावर पडत होत्या आणि ती हवा समुद्राच्या मिठागराची आठवण करून देत होती. रस्त्यांच्या कडेने पसरलेली छोटी छोटी गावे, तिथल्या रंगीबेरंगी घरं आणि लोकांची साधी पण आनंदी जीवनशैली बघून माया भारावून गेली होती. काही ठिकाणी स्थानिक मच्छीमार गाड्या भरून आपला माल घेऊन जाताना दिसत होते. एका ठिकाणी समुद्राच्या लाटा रस्त्याच्या अगदी जवळ आल्या होत्या आणि त्यावर पसरलेला सूर्यप्रकाश त्या लाटांना चांदीसारखं चमकून टाकत होता. हे दृश्य तुला कसं वाटतं? मीतने तिच्याकडे पाहून विचारलं. स्वर्गासारखं, माया म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची कृतज्ञता होती. ही फक्त सुरुवात आहे, अजून बऱ्याच गोष्टी तुला मोहून टाकतील, मीत तिच्या डोळ्यातलं समाधान पाहून म्हणाला. अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर त्यांची गाडी एका अलिशान फाईव्ह स्टार रिसॉर्टजवळ पोहोचली. हॉटेलचं प्रवेशद्वार मोठं, भव्य होतं आणि रिसॉर्ट समुद्राच्या किनाऱ्यावर उभं होतं. रिसॉर्टच्या गेटपासून आतपर्यंत पसरलेल्या फुलांच्या सजावटीने त्यांना अगदी विशेष वाटलं. त्यांना रिसॉर्टमध्ये पोहोचताच स्वागतासाठी तयार असलेल्या टीमने हार आणि नारळ पाणी देऊन त्यांचं स्वागत केलं. रिसॉर्टमधल्या शांत आणि आलिशान वातावरणाने माया भारावून गेली होती. प्रत्येक गोष्ट जणू त्यांच्या खास आगमनासाठी सजवलेली गेली होती. रूममध्ये पोहोचल्यावर माया खिडकीपाशी गेली. तिथून समुद्राच्या लाटांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. पांढऱ्या वाळूत चमचमणारा सूर्यप्रकाश आणि हळूहळू लालसर होणारं आकाश पाहून ती हरकून गेली. मीत तिच्या मागे येऊन उभा राहिला आणि त्याने तिला मागून एक घट्ट मिठी मारली. काय मग, आवडतंय ना तुला हे सगळं? मीतने हलक्या स्वरात विचारलं.
खरं सांगायचं तर मला माझं आयुष्य स्वप्नवत वाटतंय, मायाने हलक्या स्वरात उत्तर दिलं. हे स्वप्न आयुष्यभर असंच ठेवायचं आहे. मीतने तिच्या खांद्यावर त्याचे ओठ टेकवत उत्तर दिलं. त्याच्या या स्पर्शाने मायाच्या अंगावर शहारे आले. ती थोडीशी लाजली, पण तिचं मन आनंदाने भरून गेलं होतं. त्यांचं नातं आता एका वेगळ्याच उंचीवर पोहोचलं होतं, जिथे विश्वास, प्रेम आणि आनंद यांचा मिलाफ होता. त्यांच्यासाठी गोव्यामधला हा तीन दिवसांचा स्टे फक्त एक प्री वेडिंग फोटोशूटचा इव्हेंट नव्हता, तर लग्नाआधी असलेल्या कोवळ्या नात्याची एक नवीन सुरुवात होती. आठवणींनी भरलेली, प्रेमाने सजलेली आणि आनंदाने ओतप्रोत. गोव्याच्या त्या स्वर्गीय वातावरणात त्यांचं नातं अजूनच गहिरे होणार होतं.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.